नमस्कार, माझे पूर्ण नाव कल्याणी आनंद शेळके. मी इयत्ता आठवी शिकते. माझ्या गटाचे नाव ब्राईट स्टार. माझ्या गटातील सदस्य आनंदा शेळके, शिवानी गणेश शेळके. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चिंचोली निपाणी. माझ्या उपक्रमाचे नाव कचरा व्यवस्थापनासाठी नाविन्यपूर्ण उपाय. अबस्ट्रॅक्ट. याद्वारे आपण परिसरात निर्माण होणाऱ्या कचऱ्याचे उत्तम पद्धतीने व्यवस्थापन करू शकतो, जेणेकरून पर्यावरणाचे रक्षण होईल व नैस निसर्गाला व निसर्गातील इतर घटकांना कुठलाही अपाय होणार नाही याची काळजी यामध्ये घेतली जाते. ग्रामीण व शहरी भागांमध्ये कचऱ्याचे योग्य व्यवस्थापन आजकाल होत नाही, त्यामुळे अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. रोगराई व साथीचे रोग यांच्यात अचानक वाढ होऊ होऊ लागली. परिसरात परिसर दुर्गंधीयुक्त होतो. या व अशा इतर बाबींमुळे परिसरात राहणे कठीण होते.
नमस्कार, माझे पूर्ण नाव शिवानी गणेश शेळके. मी आता सातवी शिकते. ओला कचरा व सुका कचरा वेगवेगळ्या ठिकाणी जमा करावा. ओल्या कचऱ्याचे विघटन लवकर होते, त्यामुळे त्यापासून शेतीसाठी लागणारी खते बनवता येतात. सुक्या कचऱ्याचे विघटन लवकर होत नाही, त्यामुळे त्यावरती शास्त्रीय पद्धतीने प्रक्रिया करावी आवश्यक ठरते. प्लास्टिक, कागद, कापड यांचा शक्यतोवर पुनर्वापर क करण्यासाठी आवश्यक त्या ठिकाणी त्या पो पोचावे. नागरिकांना वस्तूंचा पुनर्वापर कसा करता येईल याबद्दल मार्गदर्शन देणे. ह्या प्रोजेक्टचे आउटकम आहे. कचऱ्याचे योग्य व्यवस्थापन झाल्यामुळे परिसरातील अस्वच्छता कमी होत होईल.
परिसरातील रोगराई दूर होऊन निरोगी लोकांची संख्या वाढेल.
समाजातील सर्व घटकांना स्वच्छतेची चांगली सवय लागेल.
समाज आरोग्यदृष्ट्या प्रगतशील होऊ शकतो.